माझं नाव दीपक आहे आणि माझ्या नावासारखाच मी नेहमी चमकत राहायचो. मी घरातला सगळ्यात लहान आणि लाडका मुलगा होतो. घरातले सगळेच मला खूप प्रेम करायचे आणि तितकंच माझा लाडही करायचे. मला जेवढं सगळे प्रेम करायचे तेवढेच माझे नखरेही सहन करायचे. मी आमच्या घरात सगळ्यात लहान होतो आणि आमच्या घराण्यातला सगळ्यात देखणा मुलगा होतो. आमचं एकत्र कुटुंब होतं. माझे दोन चुलते आणि माझे मोठे दोन भाऊही आमच्यासोबत राहत होते. जेव्हा मी 10 वर्षांचा झालो तेव्हा माझ्या वडिलांनी माझ्या चुलत्यांना त्यांचा वाट्याचा हिस्सा देऊन वेगळं केलं. मग ते दुसऱ्या शहरात राहायला निघून गेले. त्यानंतर फक्त आमचं कुटुंबच त्या घरात उरलं. माझा सर्वात मोठा भाऊ माझ्यापेक्षा तब्बल 15 वर्षांनी मोठा होता आणि दुसरा भाऊ 7 वर्षांनी मोठा होता. आमच्या घरी कोणतीही बहीण नव्हती. माझ्या आईचं म्हणणं होतं की जेव्हा मी जन्मलो तेव्हा त्यांना खूप त्रास झाला होता. त्यामुळे त्या प्रार्थना करायच्या की त्यांचं बाळ सुखरूप या जगात यावं. मी जन्मलो आणि घरात आनंदाचं वातावरण पसरलं. माझ्या जन्मानंतर वडिलांचा व्यवसाय जोरात चालू लागला होता. त्यामुळे घरच्यांना असं वाटलं की माझ्या जन्मामुळे आमच्या घराचं नशीब उजळलं आहे. माझे पाय घरासाठी आणि कुटुंबासाठी शुभ मानले जात होते. यामुळे सगळेजण माझ्या नखऱ्यांची काळजी घ्यायचे. मला कोणीही रागावू द्यायचं नाही. माझ्या डोळ्यात अश्रू येऊ नयेत याची सगळेच काळजी घेत. प्रत्येक वाढदिवशी वडिलांना नवनवीन यश मिळत असे. हे माझं नशीबच होतं की आणखी काही माहीत नाही, पण घरच्यांना खात्री होती की मी त्यांच्यासाठी खूप शुभ आहे. आमचं घर खूप मोठं होतं आणि सगळे एकमेकांवर प्रेम करत होते. मी घरातल्या प्रत्येकाचा लाडका होतो. लहानपणापासूनच माझ्या सौंदर्याचं सगळे कौतुक करायचे आणि म्हणायचे, हा एवढा सुंदर आहे तर मोठेपणी किती देखणा दिसेल. माझ्या नखऱ्यांना काही मर्यादाच नव्हती. कधी कधी मी काही उद्धटपणा केला तरीही कोणीही मला रागवायचं नाही. सगळे प्रेमाने समजवायचे. माझी प्रत्येक इच्छा माझ्या तोंडातून बाहेर पडण्याआधी ती पूर्ण केली जायची. सगळ्यात जास्त प्रेम मला वडिलांचं मिळालं. आई तर म्हणायची, माझं संपूर्ण आयुष्य तुझ्यातच आहे. भाऊही माझ्यावर खूप प्रेम करायचे, पण ते आपल्या व्यवसायात इतके व्यस्त राहायचे की माझ्याकडे फारसं लक्ष द्यायचे नाहीत. पण एकदा का त्यांना वेळ मिळाला की ते माझ्या प्रत्येक मागणीची पूर्तता करायचे. माझ्या आईची सकाळ माझ्या चेहऱ्याने सुरुवात व्हायची आणि रात्री मला न पाहता ती झोपायचीच नाही. वडिलांचीही तीच अवस्था होती. माझे मोठे भाऊ मला नेहमी चॉकलेट आणून द्यायचे. इतकं प्रेम मिळाल्यामुळे मी फार लाडवलेलो होतो. माझ्या प्रत्येक हट्टाला घरचे हो म्हणायचे. त्यामुळे मी अग्गळ बग्गळ आणि गर्विष्ठ झालो होतो. मला स्वतःशिवाय कोणीही चांगलं वाटायचं नाही. मला खात्री होती की माझ्या एका इशाऱ्यावर घरचे माझी प्रत्येक गोष्ट मान्य करतात. म्हणून मी मुद्दाम अशा गोष्टी मानायचो. मग मी मुद्दाम अशा गोष्टी मागायचो ज्या घरच्यांना सहजासहज उपलब्ध करू देता येणार नाहीत. काळ पुढे जात असताना मी स्वतःला सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ समजू लागलो. मला वाटायचं की मी जगातला सगळ्यात खास माणूस आहे. माझ्या वडिलांकडे खूप पैसा होता, त्यामुळे लोकांचा माझ्याशी वागण्याचा दृष्टिकोन वेगळा होता. मी कुठेतरी ऐकलं होतं की लोक तुमच्याशी तुमच्या वडिलांच्या पैशावरूनच वागतात. तुमच्या वडिलांकडे जितका पैसा असेल तितकंच लोक तुम्हाला महत्त्व देतील. माझ्या वडिलांकडे भरपूर संपत्ती होती, त्यामुळे लोक आमच्याकडे आदराने पाहायचे. माझे वडील पूर्वी एका लहानशा फॅक्टरीत काम करायचे, पण माझ्या जन्मानंतर तीच फॅक्टरी त्यांना मिळाली आणि त्यांनी आपला व्यवसाय मोठा केला.
माझ्या दोन्ही भावांनी लहानपणीच कामाला सुरुवात केली होती, कारण आमची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती. पण नंतर मेहनत करून आमच्या वडिलांनी आमचं घर सुस्थितीत आणलं होतं. त्यांनी माझ्या भावांना स्वतःच्या व्यवसायात मदत केली होती. त्यांची लग्न केली आणि आम्ही सर्व ऐशोआरामात जगायला लागलो. आमचं लहानसं घर आता मोठं आणि आलिशान झालं. 15 वर्षाचा होतो तेव्हा माझ्या दोन्ही भावांची लग्न झाली. एका वर्षाने माझ्या मोठ्या भावाच्या घरी मुलगी झाली. तिच्या जन्मानंतरही तशीच घरात आनंदाची लाट उमटली, जशी माझ्या जन्मावेळी उमटली होती. कारण आमच्या घरी आधी कोणतीही मुलगी नव्हती. मी लहान होतो, पण आता घरात माझ्याहूनही एक छोटी आली होती. त्यामुळे सगळेजण खूप आनंदी होते. माझ्या वडिलांचा व्यवसाय खूप प्रचंड यशस्वी झाला होता. आमच्याकडे कशाचीही कमी नव्हती. त्यामुळे माझ्या भावांना फारसं काम करण्याची आता गरज भासत नव्हती. त्यांना मेहनत करायचीच सवय नव्हती. ते वडिलांच्या पैशांवरच ऐश करत होते. मीही ऐश आरामाच्या जीवनशैलीत अडकून पडलो होतो. माझे मित्र उच्चभ्रू होते. माझे प्रत्येक हट्ट पुरवायचे. पार्टी करणं, फिरणं, मौज मजा करणं हेच माझ्या आयुष्याचं उद्दिष्ट बनलं होतं. घरच्यांनी कधीही माझ्यावर कोणतीही बंधनं घातली नव्हती. पण माझा दुसरा भाऊ मात्र मला नेहमी टोकायचा. तो माझ्या वागण्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करायचा, पण मला त्याचं काहीही ऐकायचं नसायचं. माझे छोटे भाऊ अतिशय समजदार आणि वेगळ्या स्वभावाचे होते. त्यांना त्यांच्या लग्नानंतर ते जास्तीत जास्त आपल्या पत्नीबरोबर राहायचे. माझ्या दोन्ही वहिनींना मी अजिबात आवडत नव्हतो, कारण या घरात सर्वात जास्त माझं म्हणणं ऐकलं जायचं. त्यामुळे त्या दोघी नेहमी माझ्या भावांवर रागवत असत आणि म्हणत, तुमच्या लहान भावाचा किती रेटा चाललाय बघा आणि तुम्हा दोघा भावांची कोणतीच किंमत नाही. घरात आल्यापासून दोन्ही वहिनींनी माझ्या भावांना माझ्या विरुद्ध भडकवायला सुरुवात केली. त्यामुळे हळूहळू दोघंही माझ्यापासून लांब जात होते. पण मला त्याचा काहीच अंदाज आला नाही, कारण माझे आई वडील अजूनही माझ्यासोबत होते आणि माझ्या प्रत्येक मागणीची पूर्तता करत होते. त्यामुळे मला वाटायचं की माझं सगळं काही सुरळीत चाललं आहे. माझे भाऊ मात्र हळूहळू बदलत होते. माझे छोटे भाऊ अतुल भैया मला नेहमी समजावत असत, पण मी माझ्या आयुष्यात इतका मस्त होतो की कुणाचं काही ऐकायचंच नाही. लहानपणी शाळेत असताना एकदा अतुल भैयांनी ठरवलं होतं की मला शाळेबरोबरच खाजगी शिकवणी लावायला हवी, कारण घरात राहून मी खूप उद्धटपणा करायचो. पण मी शिकवणीच्या शिक्षकाला इतका त्रास दिला की त्यांनी मला शिकवणं सोडून दिलं. खूप शिकवणी लावल्या. कुठलाच शिक्षक 2 दिवसांपेक्षा जास्त मला शिकवू शकला नाही. शेवटी आई वडिलांनी हात टेकले आणि अतुल भैयांना समजावलं की त्याला शाळेत तरी पाठवत आहोत, यासाठीच आनंदी राहा. त्याच्यावर शिकवणीचा जोर का टाकायचा? एवढंच नाही तर भैयांना रागवलंही गेलं की तूही तर शाळेत गेला नाहीस, शिकला नाहीस, मग आपल्या लहान भावाला जबरदस्तीने शिकवण्याचा का प्रयत्न करतोस? या सगळ्यानंतर अतुल भैया शांत झाले. पण त्यांनी ठरवलं होतं की मी माझ्या गोष्टी ऐकायला तयार नाही. ती गोष्ट कोणीही माझ्यावर लादू शकत नाही. ते सुरुवातीपासूनच माझ्या भविष्याबाबत गंभीर होते. त्यांना वाटायचं की मी उद्धट बोलू नये, माझ्या शिक्षणाकडे लक्ष द्यावं. त्यांना माहीत होतं की शिक्षणाच्या अभावामुळे त्यांना खूप अडचणींचा सामना करावा लागला आहे आणि मीही तसाच अडचणीत पडू नये म्हणून त्यांनी माझ्यासाठी खूप प्रयत्न केले. पण मी त्यांच्या प्रयत्नांकडे कधीच गांभीर्याने पाहिलं नाही. ते काही दिवस शांत राहिले आणि मग दुसऱ्या पद्धतीने प्रयत्न करू लागले. त्यांना वाटायचं की मी शाळेत चांगले गुण मिळवावेत आणि त्यासाठी शिकवणी गरजेची आहे. पण मला यात अजिबात रस नव्हता.
माझं मन फक्त मौज मजेत गुंतलेलं होतं. माझी आईही मला कधी योग्य मार्गदर्शन करायची नाही. उलट तिने मला अजूनच बिघडवलं होतं. माझे मोठे भाऊ वडिलांच्या निगराणीखाली होते, पण माझी निगराणी आई करायची. त्यामुळे मी जसा हवा तसा वागत होतो. आईने कधी मला चांगल्या आणि वाईट गोष्टींचा फरक शिकवला नाही. आईचा स्वभाव खूप वेगळा होता. तिला घरकामांपेक्षा मैत्रिणींसोबत वेळ घालवणं जास्त आवडायचं. मी एक गोष्ट जाणली होती की तिला कदाचित वडिलांशी लग्न केल्याचा पश्चाताप होत असेल, कारण आईला मोकळं जीवन आवडायचं, तर वडील अतिशय साधे आणि शिस्तप्रिय होते. वडिलांना मोकळं वागणं आणि मोकळ्या स्वभावाच्या स्त्रिया अजिबात आवडत नव्हत्या. त्यामुळे त्यांनी आईवर कायमच नियंत्रण ठेवलं होतं. फक्त आईवरच नाही तर मोठ्या भावावरही त्यांनी खूप शिस्त लादली होती. पण मी लाडका होतो, त्यामुळे सगळ्यांनी मला बिघडवलं. माझी आई अशी व्यक्ती होती जिला मनासारखा नवरा हवा होता, जो तिला संपूर्ण स्वातंत्र्य देईल, भरपूर पैसा उधळायला मोकळीक देईल आणि कधीच त्याचा हिशेब मागणार नाही. पण माझे वडील पैशांची किंमत जाणणारे होते. त्यांनी कष्टाने पैसा कमावला होता आणि त्याचा योग्य वापर व्हावा असं त्यांना वाटायचं. पण आईला उधळपट्टीची सवय होती. ती भरपूर पैसे खर्च करायची आणि घराबाहेरही अनेक पुरुष मित्रांसोबत बोलायची. हे सगळं वडिलांना अजिबात आवडायचं नाही. त्यामुळे त्यांच्यात सतत भांडणं व्हायची. घरात आता वहिनीही आल्या होत्या, पण तरीही आईच्या सवयी सुधारल्या नव्हत्या. आई आता आजी होण्याच्या वयात होती, पण तरीही तिला स्टायलिश राहायला आवडायचं. माझ्या मित्रांमध्येही ती खूप प्रसिद्ध होती. माझ्या प्रत्येक पार्टीत आणि गेट टुगेदरमध्ये ती मोठ्या आवडीने यायची. हे वडिलांना अजिबात आवडत नव्हतं. ते आईला नेहमी समजवायचे, तू मुलांच्या मित्रांमध्ये का जातेस? पण मी मात्र हे सगळं नेहमी सामान्यच समजायचो, कारण मी आधुनिक विचारसरणीचा होतो आणि मला असं वाटायचं की वडिलांची विचारसरणी फार जुनी आहे. मी तर त्यांची खिल्लीही उडवायचो की बाबा किती जुनाट विचारांचे आहात, एवढे वर्ष उलटली तरी यांची विचारसरणी अजून बदलली नाही. माझ्या आणि माझ्या दोन्ही भावांच्या स्वभावात जमीन आसमानचा फरक होता. माझ्या मोठ्या भावांनी कधी माझ्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला नव्हता. जसजसा मी मोठा होत गेलो तसतसा माझा मित्र परिवारही श्रीमंत बापाच्या बिघडलेल्या मुलांमध्ये वाढू लागला. मी स्वतःही श्रीमंत वडिलांचा बिघडलेला मुलगा होतो, त्यामुळे माझी दोस्तीही तशाच लोकांशी होती. मी तरुण झाल्यावर वडिलांनी माझ्यावर नियंत्रण ठेवायला सुरुवात केली. मला त्यांची ही टोकाटोकी अजिबात आवडायची नाही. मला वाटू लागलं की मी जसजसा मोठा होत आहे तसतसं माझं घरातलं महत्त्व कमी होत आहे. मग मला जाणवलं की लोक नेहमी लहान मुलांवरच जास्त प्रेम करतात. त्यामुळे मी आता वडिलांना प्रतिउत्तर देऊ लागलो होतो. मी त्यांच्या गोष्टी ऐकणंही बंद केलं आणि त्यांना त्याचा खूप राग यायचा. अतुल भैया तर नेहमी म्हणायचे, मी लहानपणापासून सांगत होतो की याला लाडाने बिघडवू नका, अभ्यासाकडे लक्ष द्या, पण कुणीच माझं ऐकलं नाही. वडील मला समजवायचे, आपल्या लाडामुळे तो फार बिघडला आहे, हे पाहून मला लाज वाटते. एक दिवस माझा आणि अतुल भैयाचा मोठा वाद झाला. मी त्यांच्याशी खूप उद्धटपणे वागलो. रागाच्या भरात त्यांनी मला जोरात थप्पड मारली. मी कधीही कोणाकडून मार खाल्ला नव्हता, त्यामुळे माझ्या रागाचा पारावार राहिला नाही. मी घरभर रागाने ओरडू लागलो. त्यावेळी आई घरी नव्हती, त्यामुळे मी वाट पाहू लागलो की आई घरी आल्यावर मी भैयांची तक्रार करीन. घरात सगळेजण मला शांत होण्यास सांगत होते, पण माझा राग काही केल्या कमी होत नव्हता. आई किटी पार्टी सोडून ताबडतोब घरी आली. माझ्या गालावर मारल्याच्या खुणा पाहून तिने मोठ्या आवाजात वडिलांशी आणि अतुल भैयाशी भांडण सुरू केलं. आई आणि वडिलांमध्ये माझ्या लाडामुळे कित्येकदा भांडणं झाली होती आणि आज पुन्हा एकदा तीच वेळ आली होती. घरातले सगळे पुरुष एकमेकांकडे पाहत होते आणि म्हणत होते, आपण याला लाडाने खूपच बिघडवलं आहे आणि आता त्याचे परिणाम भोगावे लागत आहेत. पुढचे काही दिवस वडील प्रकृतीने खूपच कमकुवत झाले. त्यांची तब्येत दिवसेंदिवस ढासळत गेली आणि एक दिवस त्यांनी शेवटचा श्वास घेतला. वडिलांच्या मृत्यूनंतर केवळ मीच नव्हे तर घरातले सगळेच मोकळं वाटल्यासारखं वागू लागले. माझ्या दोन्ही वहिनी याचीच वाट पाहत होत्या. त्या आपल्या पतींना घेऊन स्वतंत्र होण्याची संधी शोधत होत्या. आईलाही आता मुक्तपणे आपलं आयुष्य जगायचं होतं आणि मीही हेच इच्छित होतो. वडिलांच्या निधनानंतर आमच्या घरात खूप मोठा बदल झाला. आता घरात कोणीच कोणाला थांबवणारं नव्हतं. दोन्ही भैयांनी वडिलांचा व्यवसाय वाटून घेतला. मला मात्र त्यात अजिबात रस नव्हता, त्यामुळे मी कधी त्यात लक्ष दिलं नाही. मला फक्त मौज मजा आणि अय्याशी करण्यातच रस होता. वडिलांची कमाई उडवण्यात मी मागे नव्हतो. काही काळाने कळलं की माझ्या दोन्ही भावांच्या व्यवसायात मोठा तोटा झाला होता. आता परिस्थिती बिघडू लागली. आईने भावांना सांगितलं की आता घर खर्चाची जबाबदारी ते घ्यावी, पण दोघांचे स्वभाव बिघडले होते. वहिनींचाही मूड खराब झाला होता. आम्ही सगळे ऐशारामाच्या सवयी लागलेले लोक होतो. कमी पैशात राहणं आमच्यासाठी कठीण होतं. त्यामुळे घरात वारंवार भांडणं सुरू झाली. काही काळातच दोन्ही भैयांनी माझ्या आईच्या हातून वडिलांनी ठेवलेले पैसे काढून घेतले. एवढंच नाही तर त्यांनी घरही आपल्या नावावर करून घेतलं. माझ्या दोन्ही भावांनी जे कधी मला बेटा म्हणायचे त्यांनी आता माझी किंमतही केली नाही. ते माझ्याशी कठोर बोलू लागले. अतुल भैया जे मला नेहमी चांगलं शिकवायचे आता मला पाहायची सुद्धा टाळत होते. काळ बदलत गेला तसा लोकांचा स्वभावही बदलला. माझे तेच मित्र ज्यांच्यावर मी लाखो रुपये उडवले त्यांनीही मला सोडून दिलं. पैसा नसताना कोणालाच माझी गरज उरली नव्हती. मोठ्या भावांनी सांगितलं, तू आता मोठा झाला आहेस, स्वतःची कमाई कर आणि खा. पण मी कोणताच व्यवसाय किंवा नोकरी करण्यासाठी तयार नव्हतो, कारण मी कधीच शिक्षण पूर्ण केलं नव्हतं. शेवटी त्यांनी मला आणि आईला घराबाहेर फेकून दिलं. आमच्याकडे आता कुठेही जाण्यासाठी ठिकाण नव्हतं. आईला तिच्या माहेरच्या घराची आठवण झाली. ते घर एका जुन्या गलिच्छ वस्तीत होतं. माझे आजी आजोबा हे जग सोडून गेले होते, त्यामुळे तिथे कोणीच राहत नव्हतं. ते घर फार जुनं आणि मोडकळीस आलेलं होतं. आता मला वाटत होतं, मी इतक्या ऐशारामात वाढलो, आता या परिस्थितीत कसं राहू? पण आमच्याकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. आईने त्या घराची साफसफाई केली. ती एकटी हे करू शकत नव्हती, त्यामुळे शेजारच्या एका स्त्रीची मदत घेतली. मी माझा महागडा मोबाईल विकला आणि त्यातून थोडेसे राशन आणलं. ज्या लाडक्या दीपकसाठी सगळे घरचे जीव टाकायचे त्या दीपकला आता कोणीही विचारत नव्हतं. आयुष्यात पैसा असेपर्यंत लोक तुमच्या आजूबाजूला असतात, पण एकदा पैसा गेला की सगळे लोक तुम्हाला सोडून जातात.
माझी किंमत माझ्या वडिलांच्या पैशांमुळेच होती, माझ्या व्यक्तिमत्वामुळे नव्हे. हे सत्य मी फार उशिरा समजलो. आमच्या घराजवळ राहणारी एक बाई काही दिवस आमच्याकडे यायची आणि थोडंफार काम करून द्यायची. आईकडे थोडे पैसे होते, ती तिला द्यायची. पण हळूहळू ते पैसे संपत गेले आणि आईने घरातली सगळी कामं स्वतःच करायला सुरुवात केली. मी कधी कल्पनाही केली नव्हती की आयुष्यात एवढी टंचाई येईल. पूर्वी मी कधी साधी डाळ सुद्धा खाल्ली नव्हती, पण आता परिस्थिती अशी झाली होती की डाळ मिळणंही कठीण झालं होतं. आयुष्यातले सगळे ऐशोआराम संपले होते. पूर्वी मी खूप गर्विष्ठ होतो, पण आता गरिबीने मला ठिकाणावर आणलं होतं. मी दिवसेंदिवस चिडचिडा होत चाललो होतो. घरात राहणं मला असह्य वाटत होतं, म्हणून मी जास्तीत जास्त वेळ बाहेर घालवायचो. मी नोकरी शोधण्यासाठी इथे तिथे फिरत राहायचो. त्यामुळे आईबद्दल फारसं काही कळायचं नाही. पण रात्री घरी परतल्यावर लक्षात यायचं की आई घरीच नाही. 2-3 दिवस तर ती घरी आलीच नाही. मी चिंतेत पडलो, ती कुठे गेली? मला वाटलं ती कदाचित एखाद्या मैत्रिणीकडे गेली असेल. पण एक संपूर्ण आठवडा उलटून गेला तरी ती घरी परतली नव्हती. शेवटी जेव्हा ती परतली तेव्हा तिच्यासोबत माझ्या वयाचा एक तरुण मुलगा होता. तो चांगल्या घरातला वाटत होता, पण तो कोण होता? मी माझ्या आईकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत होतो. तेव्हाच तिने सांगितलं, मी लग्न केलं आहे. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या 55 वर्षाच्या आईने माझ्याच वयाच्या एका तरुणाशी लग्न केलं होतं. मला हे पचवणं कठीण जात होतं. तो मुलगा कौशल तिचा नवरा होता. मी खूप मोठा हंगामा केला, पण आई आता पूर्वीसारखी माझं ऐकत नव्हती. आमचं घर खूपच लहान होतं. 3 लोक तिथे राहणं अवघड होतं. मला श्वास घुटमळल्यासारखं वाटत होतं, पण दुसरा पर्यायच नव्हता. आईने सांगितलं, तू काहीही करत नाहीस, पण कौशल मेहनत करतो. तो रोज कामावर जातो, चांगले पैसे कमवतो आणि ते सगळे पैसे मला देतो. त्यामुळे आपण तिघही या घरात समाधानाने राहू शकतो. कौशल रोज सकाळी मजुरीच्या कामावर जायचा आणि रात्री हातात पैसे घेऊन यायचा. त्यामुळे आमच्या घरातली चूल पेटायला पुन्हा लागली. सुरुवातीला मला राग येत होता, पण हळूहळू मला जाणवलं की त्याच्या येण्याने खरं तर माझाच फायदा झाला होता. तो काम करायचा, पैसे कमवायचा, घरात अन्न यायचं. आता आईकडेही भरपूर पैसे राहू लागले होते. ती मला काही गोष्टी विकत घेऊन द्यायची. कौशल घरात चांगलं जेवण बनवायचा. मी गरिबीला कंटाळलो होतो, पण त्याच्या येण्याने आमचं जगणं थोडं सुसह्य झालं होतं. अचानक मला कळलं की सुनिधी परत आली आहे. सुनिधी माझी लहानपणीची मैत्रीण होती, माझ्या वडिलांच्या मित्राची मुलगी आणि माझी पहिली प्रेमिका. मी तिला लहानपणापासून आवडत होतो. सुनिधी गरीब घरातली होती, पण तिच्या वडिलांनी मोठ्या कष्टाने तिला शिकवलं होतं. तिने अमेरिकेत जाऊन उच्च शिक्षण घ्यायचं ठरवलं होतं. तिच्या वडिलांना ते परवडत नव्हतं, पण त्यांनी तरीही तिला पाठवलं होतं. ती अमेरिकेत नोकरी करत शिकत होती. माझं तिच्यावर खूप प्रेम होतं. तिच्या स्वप्नांना मदत म्हणून मीही तिला काही पैसे पाठवले होते. तिने नेहमी माझे उपकार मानले, पण मला तिचं प्रेम हवं होतं. आणि आता इतक्या वर्षांनी ती परत आली होती.
मी एक दिवस सुनिधीला प्रपोज केलं आणि तिने हो देखील म्हटलं होतं. त्या दिवशी मी आनंदाने वेड्यासारखा नाचलो होतो. पण सुनिधी अजून काही वर्ष अमेरिकेत राहू इच्छित होती, म्हणून मी तिच्या पुढील शिक्षणासाठी 80 लाख रुपये पाठवले होते, जेणेकरून ती यशस्वी होऊन परत येईल आणि आम्ही एकत्र आयुष्य जगू. पण माझ्या आयुष्यात घडलेल्या घटनांमुळे मी सुनिधीशी संपर्क साधू शकलो नाही. आता जेव्हा मला समजलं की ती परत आली आहे, तेव्हा माझ्या आनंदाला पारावारच उरला नाही. पण त्याचवेळी मला वाईटही वाटलं की सुनिधी मला भेटायचं तर दूरच, तिने मला याची माहितीही दिली नाही. माझ्या मनात भीती दाटली. काही सुनिधीनेही मला सोडून दिलं होतं का? मी तिला भेटायला उत्साहाने तयार होऊन तिच्या घरी गेलो. पण जेव्हा मी तिथे पोहोचलो तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. सुनिधीचं लग्न माझ्याच मित्राशी, विराटशीच ठरलं होतं. तिची चांगली नोकरी लागली होती. ती स्वतःच्या पायावर उभी राहिली होती आणि आता तिला गरिबीशी काहीही घेणं देणं नव्हतं. ती माझ्या पैशांवर शिकली, मोठी झाली, अमेरिकेत स्थिर झाली आणि आता श्रीमंत मुलाशी लग्न करत होती. मी ज्याच्यावर माझं सर्वस्व लावलं होतं तीच सुनिधी आता मला ओळखायलाही तयार नव्हती. लोक खरंच म्हणतात, ज्याला जास्त मान सन्मान द्या तोच डोक्यावर बसतो. सुनिधीला मी आयुष्यभर प्रेम दिलं, पण तीही इतरांसारखीच निघाली. मी तिच्या घराच्या दरवाजातून शांतपणे बाहेर पडलो. त्या दिवसानंतर मी आतून पूर्णपणे तुटून गेलो. आयुष्य आता एक वेदना बनलं होतं. मी दुःखात बुडलो असताना आईचा अपघात झाला आणि ती या जगातून निघून गेली. माझ्यासाठी ती एकमेव आधार होती, पण आता तीही नव्हती. मी माझ्या दोन्ही भावांना आणि चुलत्यांना तिच्या अंत्यसंस्कारासाठी बोलावलं, पण कोणीही आलं नाही. मी शेजाऱ्यांच्या मदतीने आईचा अंतिम संस्कार केला. मी पूर्णपणे एकटा पडलो होतो. मला वाटलं की आता कौशलही मला सोडून जाईल, पण तो गेला नाही. त्याचं या जगात कोणीच नव्हतं, त्यामुळे तो माझ्यासोबतच राहिला. मी काही करायचं सोडूनही दिलं होतं, कारण कौशल सगळी कामं करायचा, पैसे कमवायचा. मला काहीही करावं लागत नव्हतं. मी राजासारखं जगत होतो आणि त्याला माझं हे आरामदायी आयुष्य बिघडवायचं नव्हतं. काही दिवसांनी एक विचित्र गोष्ट घडली. एक दिवस मी सकाळी उठलो आणि पाहिलं की कौशलने माझ्या पलंगाशेजारी चहा ठेवलेला नव्हता. तो घरात कुठेच नव्हता. मी समजलं की तो कदाचित कामावर गेला असेल, पण रात्री तो परत आलाच नाही. 2 दिवस उलटून गेले तरी तो कुठेच दिसला नाही. आणि मग अचानक दारावर जोरजोरात ठोठावलं गेलं. मी समजलो की कदाचित कौशल परत आला असेल, पण दार उघडल्यावर समोर पोलीस उभे होते. पोलीस माझ्या घराची झडती घेण्यासाठी आले होते. मी आश्चर्यचकित झालो की हे सगळं का होतंय. थोड्याच वेळात पोलिसांना माझ्या पलंगाखाली काहीतरी सापडलं, ज्यावर माझा विश्वास ठेवणं कठीण होतं. ते मोठ्या प्रमाणात ड्रग्सचे पॅकेट्स ठेवले होते. पोलिसांनी मला ताब्यात घेतलं. माझ्या हातात हातकड्या घालण्यात आल्या. पोलीस ठाण्यात गेल्यावर मला एक धक्कादायक सत्य समजलं.
कौशल एक ड्रग्ज स्मगलर होता आणि त्याहूनही मोठा धक्का म्हणजे माझी आई देखील. आई लहान मोठ्या पार्ट्यांमध्ये ड्रग्ज पुरवायची. माझे वडील तिला पैशाचा हिशेब विचारायचे, पण तिच्या सवयी, खर्च खूप जास्त होते. त्यामुळे ती गुप्तपणे ड्रग्ज विकायला लागली होती. आईच्या मृत्यूनंतर कौशलने हा धंदा पुढे चालवण्याचा निर्णय घेतला. पण एकदा पोलिसांना खबर मिळाली तेव्हा तो सगळं माझ्यावर टाकून पळून गेला. मी आई आणि कौशलचा साथीदार म्हणून पोलिसांच्या नजरेत आलो. त्यामुळे मला 7 वर्षांची शिक्षा ठोठावली गेली. मी तुरुंगात असताना कोणीही मला भेटायला आलं नाही. माझे मित्र, माझे भाऊ, माझे चुलते, ज्यांना मी एकेकाळी देवासारखं मानलं होतं, त्यांनी मला पूर्णपणे विसरून टाकलं. त्यावेळी मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली. मी जर माझे पैसे आणि वेळ योग्य ठिकाणी गुंतवले असते तर कदाचित आज मी वेगळ्या जागी असतो. 7 वर्षांच्या तुरुंगवासानंतर मी बाहेर पडलो. मी आता खूप बदललो होतो. मला उमगलं होतं की प्रत्येकाला स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. आपल्या आई वडिलांच्या पैशांवर अवलंबून राहणं चुकीचं आहे. मी आता मेहनतीने कमवायचं ठरवलं. मी नोकरी शोधू लागलो. जेव्हा जेव्हा थोडे पैसे मिळायचे तेव्हा मी समाधानाने त्यावरच गुजारा करायचो. आज मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो, आपण स्वतःच्या कष्टावर जगायला शिकलं पाहिजे. दुसऱ्यांच्या पैशावर किंवा नशिबावर अवलंबून राहणं चुकीचं आहे. माझं आयुष्य पुन्हा पहिल्यासारखं होईल की नाही माहीत नाही, कारण माझे आई वडील आता हयात नाहीत. पण मी एक नवी सुरुवात केली आहे. कृपया माझ्यासाठी प्रार्थना करा की मी पुन्हा उभा राहू शकू.